जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. भक्तिमय वातावरणात श्रीक्षेत्र कोथळी येथे कुंकुमार्चन सोहळा संपन्न, हजारो महिलांची मांदियाळी. आदिशक्ती मुक्ताईंच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या श्रीक्षेत्र कोथळी येथे मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर महिलांचा अत्यंत जिव्हाळ्याचा हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केवळ सामाजिक उपक्रम न राहता या कार्यक्रमाला आध्यात्मिक अधिष्ठान प्राप्त करून देण्यासाठी गुरुवारी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजता श्री संत मुक्ताईंच्या मूर्तीवर कुंकुमार्चन अभिषेक सोहळा पार पडला. भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकू वाण लुटतात. या परंपरेला आध्यात्मिक सांगड घालत संत मुक्ताबाई समाधी स्थळावर हा विशेष कुंकुमार्चन विधी आयोजित करण्यात आला होता. सुमारे एक तास चाललेल्या या सोहळ्यात हजारो महिला भगिनींनी उपस्थित राहून शिस्तबद्ध पद्धतीने मुक्ताईंच्या चरणी कुंकू अर्पण केले. यावेळी संपूर्ण मंदिर परिसर मुक्ताई मुक्ताईच्या जयघोषाने आणि मांगल्याने न्हावून निघाला होता. या मंगलमयी सोहळ्याचे व्यासपीठ नेतृत्व हबप सौ दुर्गा संतोष मराठे यांनी केले. त्यांनी उपस्थित महिलांना या सणाचे आणि आध्यात्मिक संस्काराचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे पौराहित्य हबप उद्धव महाराज जुनारे व संकेत पाटील यांनी शास्त्रोक्त पद्धतीने पार पाडले. या प्रसंगी संत मुक्ताई संस्थानचे पदाधिकारी व मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यामध्ये संत मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैयासाहेब पाटील, विश्वस्त सम्राट पाटील, संत मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख रवींद्र हरणे महाराज, संत मुक्ताई मंदिर व्यवस्थापक उद्धव जुनारे महाराज, संतोष मराठे, राम जुनारे, ज्ञानेश्वर हरणे, गणेश आढाव यांच्यासह अनेक भाविक उपस्थित होते. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून केवळ वाण लुटणे हा हेतू न ठेवता प्रत्येक महिलेच्या मनात भक्तीचा भाव जागा व्हावा आणि मुक्ताईंचे विचार घरोघरी पोहोचावेत हा या कार्यक्रमामागचा मुख्य उद्देश होता. संस्थांच्या वतीने करण्यात आलेल्या चोख नियोजनामुळे हजारो महिलांना अतिशय सुलभतेने या दर्शनाचा आणि कुंकुमार्चन सोहळ्याचा लाभ घेता आला.
काय मोबाईल कसा वापर रामनं?
हा अभी तो.
मी काय करू, माझी सुचून निघालो, म्हटलं माईक असेल तिथं माईक.
कृपासे दयावरी मने राम शंकर मुखाने मुक्ताबाई बोला. नमस्कार माझा मुक्ताई माऊलीला, नमस्कार माझा मुक्ताई माऊलीला. हरी शक्ती मुक्ताई मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई मुक्ताई शरणं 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 मुक्ताई मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं शरणं मुक्ताई मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं मुक्ताई शरणं.
गणाधिपा चंद्रकेतु गणदक्षो भालचंद्रो गजानन द्वादश नामानि पठे शृणुयात् विद्यां लभे शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नशान्तये सर्वमङ्गले माङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये ईशारुभ्यस्त जनार्दन विनायकं गुरुब्रह्म ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणमाद्यं सर्व कार्यार्थसिद्धये. अभिषेकात सिद्धार्थ पूजेभ्यो सदाशय सर्व विघ्न हरस्तस्मै गणाधिपतये नमो नमः. गणाधिपतये नमो नमः. पाणी असेल तर हातामध्ये पाणी घ्या किंवा संकल्प करा, मनातून संकल्प करा. श्रीमद् भागवत महापुराणस्य विष्णुराध्याय प्रवर्तमान शब्द ब्राह्मणे द्वितीय परार्धे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वत.
चला संत मुक्ताबाई, नमो चला संत मुक्ता. ओम नमो चला संत मुक्ताबाई. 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 ओम नमो शीतला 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 संत मुक्ताबाई. शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. नमो शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला संत मुक्ता मुक्ताबाई. ओम नमो.
ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. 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 संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला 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 संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला
ओम नमो शीतला संत ओम नमो शीतला ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. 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 ओम नमो शीतला शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला संत मुक्ताबाई. ओम नमो शीतला.
नमः. ओम ह्रीं कुलस्वामिने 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 नमः. आदिशक्ति मुक्ताबाई की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी जगदंबिका स्वरूपिणी ब्रह्मचित्कला आदिशक्ती मुक्ताई देवताः प्रियतान्न मम. सोडून द्या खाली पाणी. प्रियतान्न मम तस्य जगदंबार्पणमस्तु. नमस्कार करा भगवतीला. नमस्कारान् समर्पयामि, नमस्करोमि. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आरती ओवाळल्या जाईल. बसल्या जागेवर भगवतीची आरती आपल्याला करायची. कोणीही दिवा अगरबत्ती पेटवू नका.
तुम्ही जास्त जवळ जाऊ नये मुक्ताबाईंच्या.
असीम कृपेने ऐका सगळ्यांनी, खाली बसलेले मंडळी लक्षात घ्या. श्री संत मुक्ताबाई आपल्या जीवनामध्ये हे आपल्याला अधिष्ठान प्राप्त झालेलं आहे. काय प्राप्त झालेलं आहे? अधिष्ठान. कशाकरता? अनुष्ठान करण्याकरता. अनुष्ठान करण्याकरता अधिष्ठान महत्वाचं असते. आपलं भाग्य आहे की आपल्याला स्त्री जातीचं म्हणजे आपल्या जातीचं अधिष्ठान ते सर्वांकरता आपल्याला प्राप्त झालं. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या प्रमुख संतांमध्ये स्त्री संत म्हणून मुक्ताबाईंचा उल्लेख आहे. गार्गीच्या तोडीचं व्यक्तिमत्व मुक्ताबाईंचं आहे आणि सर्व संतांमध्ये श्रेष्ठ असं आहे आणि ते आपल्याकडे आलेले आपल्या वाट्याला उपासना करण्याकरता. म्हणून आज या पर्व काळात आजचा मकर संक्रांत दिवस आहे. आपण दरवर्षी हा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दिवशी करू. यावर्षी का केला नाही तर त्या दिवशी एकादशी आली आणि मकर संक्रांती दिवशी एकादशी या वर्षी आली, पुढच्या वर्षी येणार नाही, म्हणून आपण दुसऱ्या दिवशी केला. दरवर्षी हा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण करणार आहोत, वाहन देतात त्या दिवशी. यावर्षी अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद आपल्याला मिळाला. असाच प्रतिसाद आपण द्यावा याचा अर्थ असा आहे की आपण हिताच्या ठिकाणी सजग आहोत, जागी आहोत. आपण जे जे आता हे ज्या भगिनी बसलेल्या आहेत हा आपला सण आहे. आपला म्हणजे महिलांचा, महिलांचा म्हणजे सुवासिनी महिलांचा, ज्यांचं सौभाग्य अबाधित आहे अशा महिलांचा सण आहे. आणि मुक्ताबाईला प्रार्थना करण्याकरता आपण अति श्रद्धेने, निष्ठेने, भक्तीने इथं आलो. आदिशक्तीच्या समोर हे काही साधा सामान्य स्थान नाही, हे फार मोठं स्पंदन ऊर्जा देणारं ठिकाण आहे. आईसाहेबाच्या प्रत्यक्ष कृपादृष्टी, कृपा कटाक्षामध्ये, कृपादृष्टीच्या मध्ये आपण आहोत. आणि आईसाहेबांनी कृपादृष्टीने आपल्याकडे पाहून हा सगळा आपल्याकडून विधी करून घेतला. आणि आता जे कुंकू आहे सगळ्यांनी ऐका, हे कुंकू व्यवस्थित भरून आपल्या घरी दररोज लावायचं. हे सिद्ध झालेलं कुंकू आहे, हे इतर देवपूजा करता वापरायचं नाही. एखाद्या डब्बीमध्ये घेऊन दररोज आंघोळ झाल्यानंतर टिकली लावल्यानंतर त्याच्यावर काला होईना लावा, पण दररोज कपाळाला भांगामध्ये कुंकू भरत जा. आदिशक्ती मुक्ताबाई आपण जे साधना करतो, तुम्ही जे पूजा करता, पाठ करता, वारी करता, श्रवण करता, भक्ती करता, कशा करता करता आपलं कुंकू अबाधित राहिलं पाहिजे. आणि मुक्ताबाईंच्या साक्षीने सिद्ध झालेलं मंत्राने हे कुंकू आहे. बाजारात भेटलेलं कुंकू वेगळं आणि तुम्ही नेलेलं हे कुंकू वेगळं. बाजारातून आणलेल्या लाह्या त्या काला कधी होता? देवाचं चरित्र श्रवण केलं तर काला होता. तसे बाजारातलं कुंकू सामान्य कुंकू नाही राहिले, हे आता सिद्ध झालेलं कुंकू आहे. हे आपण घरी न्यायचं, दररोज आपण आपल्या कपाळामध्ये लावायचं आणि आपलं सौभाग्य कुंकू घ्या कोणी काळामणी ते साबाधित ठेवण्याकरता हे मुक्ताईची उपासना श्री संत मुक्ताई संस्था श्री क्षेत्र मुक्ताईनगर या संस्थेने आपल्याकडून करून घेतली साधना. आणि म्हणून आता सगळ्यांनी बसा, आरती झाल्याशिवाय कोणी उठू नका.
आरती झाल्यानंतर ज्या सूचना होतील त्याप्रमाणे करून निघून आरतीनंतर
जय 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 देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईशा वल्लभा पावनी रंगा.
जय पांडुरंगा.
जय देव जय देव.
तुळसी माळा गळात ठेवली काठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव दुर्गा मुक्तिका भेटी, गरुड हनुमंत संग हाती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईशा वल्लभा पावनी रंगा. जय देव जय देव जय मुक्ताबाई आदि माते जननी वंदन पाई. जय देवी जय ब्रह्मा विष्णू शिव रूपासी आले, निवृत्ती सोपान ज्ञान प्रगटले, पाहिले मुक्ताबाई ब्रह्म चिंतले, अवतार घडवणे जग उद्धारिले. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदि माते जननी वंदन पाई. जय देवी स्वामी जगागवासी श्री चांगदेव, ध्यान पूजन त्यासी दिधले वैभव, सूर्याची उर्मी निरसोनी सर्व, माया मिथ्या नावी नित्य स्वयमेव. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदि माते जननी वंदन पाई. जय देवी जय देवी रंगनी वेशाची कलागती पायी, भाववेशे देवी अदृश्य होई, चंद्राया स्वरूपे वाहे ठाई, हे आदिस्थान झाले मुक्ताई. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदि माते जननी वंदन पाई. शुभ वैशाख मास वद्य दशमीशी, गुप्त होसी माते पुण्यभूमीशी, तेथे प्रेम वैष्णव नाचती कीर्तनी, शेषातीर्थलीन झाला तो शरणी. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदि माते जननी वंदन पाई.
ऐका.
सकळा कलापासस्तावी ज्ञानदेव गायले, चांगयाची विरंगी अहं ममता, चांगदेव शरण आला म्हणे. एका जनार्दनी म्हणे तैसा परी, आदिनाथ अनुग्रहनाथासी दिदला, नाथे हस्त ठेविला मस्तकी तुमच्या.
म्हणा सगळ्यांनी, मुक्ताबाई मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई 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 जगन्माता मुक्ताबाई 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 ब्रह्मचित्कला मुक्ताबाई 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 श्री संत मुक्ताबाई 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 योगमाया मुक्ताबाई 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 असा ठाव द्यावा पायी मुक्ताबाई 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 मुक्ताबाई. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव. हात वर करा सगळे. आदिशक्ती मुक्ताबाई की. वा सगळ्यांना.